ओम नमः शिवाय. प्रसन्नानंदी आरोग्य मनाची शस्त्रक्रिया भाग एक. शिरीष पटवर्धन सविनय सादर, अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन यांचा विचार मनात आल्याबरोबर आपण फक्त फक्त आणि फक्त शारीरिक किंवा कायिक स्तरावर विचार करतो. स्त्री आरोग्याचा विचार केला किंवा प्रसूतीचा विचार केला तर पहिल्यांदा पिशवी काढायची शस्त्रक्रिया स्त्री आरोग्यामध्ये डोळ्यासमोर येते आणि बाळंतपणाचा विचार केल्यावर ते सूक्ष्म झालं का सीझर झालं हा विचार पहिल्यांदा मनात येतो. आणि हे साहजिक आहे, कारण जे दृश्य आहे, जे स्थूल आहे, जे तीव्र आहे, जे सहज समजणारं आहे तेच आणि तेच पहिल्यांदा मन पकडून ठेवतं. त्याच्या मागं मग वाचिक भाव येतो, बोलण्यात हा सारखा विषय येतो आणि नंतर जर माणूस बारीक विचार करू लागला तर मानसिकतेकडे लक्ष जातं. आणि जोपर्यंत मानसिकता बदलत नाही, मनाचं ऑपरेशन होत नाही, तोपर्यंत शारीरिक किंवा कायिक स्तरावर केलेलं ऑपरेशन काही काळ आनंद देते, काही काळ मदत करते. श्रीराम. कायमस्वरूपी जर बदल हवा असेल, कायमस्वरूपी जर प्रसन्नता हवी असेल तर मानसिक ऑपरेशन होणंच महत्त्वाचं आहे. हाच विचार दोन हजार साली जेव्हा अर्थार्जन कोणासाठी, स्वतःसाठी का डॉक्टरांसाठी हे पुस्तक प्रकाशित केलं होतं तेव्हासुद्धा मांडला होता. पिशवी काढल्यानंतर सर्वसाधारणपणे स्त्री आरोग्य तज्ज्ञ टाके बघून सांगतात, ताई तुमचं ऑपरेशन छान झालं आहे. शारीरिक स्तरावर उत्तर बरोबर आहे, पण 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 जर शरीरातली व्यवस्था, आंतरअवयव, संप्रेरकाची पातळी जर मन बदलल्यामुळे व्यवस्थित झाली नाही तर तीच परिस्थिती दुसऱ्या अवयवांना निकामी करण्यात कारणीभूत ठरते. हाच धागा आपण पुढील काही व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मनाचे ऑपरेशन करतात कसे आणि याचे स्फुरण, याची जी इच्छा आहे ही पंढरपूरमुळे आली. श्रीराम. प्रसन्नानंदी स्वभाव, प्रसन्नानंदी बाळंतपण आणि इतर आरोग्य समस्यांचे निराकरण जंगली महाराज रोड येथे दर गुरुवारी विनामूल्य केले जाते. त्याचा अवश्य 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 लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.